आजकाल खूप लोकांना वजन कमी करायचं असतं, पण डाएट करूनही वजन कमी होत नाहीये. मी काही टिप्स सांगते, त्या तुम्ही ऐकून घ्या. 1, सकाळी उठल्या उठल्या चहा, कॉफी अशी पेये पिण्यापेक्षा कोमट पाणी प्यावं. मग कोमट पाण्यामध्ये तुम्ही लिंबू किंवा मधही घालू शकता. त्यामुळे आपलं मेटाबॉलिझम हे चांगलं होतं आणि पचनक्रियाही सुधारते. 2, फळं आणि भाज्या यांचा समावेश आपल्या आहारात असणं अतिशय गरजेचं आहे. फळं आणि भाज्या यांमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपलं पोट भरलेलं राहतं आणि सारखी सारखी भूक लागत नाही. तसेच फळं आणि भाज्यांमध्ये कॅलरी अतिशय कमी प्रमाणात असते. 3, साखर आणि मैदा यांचे पदार्थ आपल्या आहारातून कट डाऊन करणे. त्यामुळे काय होईल की जी कॅलरी वाढते, कॅलरी इंटेक तुमचा जास्त होतो, तो कमी होईल. कारण साखर आणि मैदा हे खूप महत्वाचे पदार्थ आहेत ज्यामुळे लोकांचं वजन वाढतं. आणि 4 आणि सगळ्यात महत्वाचं, व्यायाम. व्यायाम करणं हे तितकंच गरजेचं आहे जितकं तुम्ही डाएट करता. जर तुम्ही तुमचं कॅलरीज बर्न केल्या नाहीत, फॅट बर्न केल्या नाही, तर डाएट करून काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे डाएट सोबत व्यायाम करणंही तितकंच महत्वाचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही जॉगिंग, रनिंग, योगा, प्राणायाम हे सगळं करू शकता. व्यायामामुळे तुमचा स्ट्रेस रिलीफही होतो आणि स्ट्रेसमुळे वाढणारं जे वजन असतं तेही कंट्रोलमध्ये राहतं. Thank you.